नमस्कार मित्रांनो, लगा कुठं चालला गडी कोणा ठाव चालला बी लगा?
जातो की आता.
ए थांब गेला का, ए लगा थांब की, कुठं चाललंय?
आता मी चाललो आहे बारामतीला, कारण आपला आहे 24 तारखेला शो बारामतीमध्ये आणि 3 तारखेला आहे माड्यामध्ये, 30 तारखेला आहे कुठंतरी 30 तारखेला कन्फर्मेशन अजून आलं नाही, पण शो होणार आहेत आपले. त्या शोची प्रॅक्टिस करावी लागते, सगळी तयारी करावी लागते आणि कृष्णाच्या गाण्याचं शूटिंग उद्या करायचं आहे आपल्याला राहिलेलं.
राहिला असतात किती दिवस तर?
काय
राहिला असतात किती दिवस तर?
उद्या गाण्याचं करायचं.
होय बरं जाऊ दे, उद्या रक्षाबंधन आहे. जसे बहिणीकडे गेलेलं आपलं बरं नाही, बहिणी पुन्हा वरीच भर हाणतील धरून.
<laughs>
<laughs>
काय कर जावं लागलं उद्या भाऊ.
मग काय,
हा बघूया, चला नंतर येतो कुठल्या तरी कार्यक्रमाला.
होय होय 100% नशीब लागतं एका स्टेजवर एक संघ दोघाला घेऊन बोलवलंय.
हा हा, एका स्टेजवर आम्हा दोघांना काल बोलवलं एका मंचावर.
<laughs> कट्टर मित्र एका स्टेजवर कट्टर.
आणि लोक म्हणतात फुकाट गेले, यांना डीजेला दिलं का नाही सांगा, किती 20-20 हजार दिलं ते सांगा. हॅलो,
काय त्यांना सांगून काय सांगायचं आहे, ती म्हणणार आहे 20,000 रुपये दिले काय.
एका एका एकाला 20-20 हजार रुपये दिले.
<laughs>
आता कशाला असलं लय गोष्ट आणि जेवण चार बिल दाखवा रात्रीच आहे का बिल?
आणि जेवण 4,000 अजून. <laughs> आई
नको काय नाही, एक कमेंट आलती त्यामुळे मी परत त्याला रिप्लाय दिला. दाद्या म्हणलं असं कुठं पण जात नाही.
हाय आपलं परत. मग काय फुकाट कोणाला वेळ नाही फिरायला, बोंबलत फिरायला कोणाला टाइम आहे सांगा बर. काय तर 2 रुपये मिळते म्हणून आपण जातोय, बरोबर आहे ना पांडू दादा?
मग काय बरोबर की खाली कालच निघणार होतो, पण आता रात्री निलेश भाऊंच्या आग्रहा खातीर थांबलो.
मग असू द्या. पांडू दादा कसं आहे माहित आहे का, बोलणारी आहे ती म्हणून आपण आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही.
हा बोला
तुझ्या आईला म्हणून शिवी जरी दिली कमेंट मधनं तरी मी तर हसत राहतोय, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही.
नाही हो, कसं एखाद्याचं चांगलं नाही करणं झालं तर वाईटही करू नाही, चांगलं नाही बोलणं झालं तर वाईटही बोलणं नाही.
फक्त एवढंच की वाईट बोलत जाऊ नका.
तुम्हाला नसेल पटत नका बघू, बास विषय संपला असं.
प्रत्येकाला आई असते, बहीण असते, बायको असते, सगळं असते, पण वाईट वांगाळ बोलून कमेंट मधनं शिव्या देणं ही चुकीचं आहे.
बरोबर. हा आणि पटत नसलं तर सरळ हा हा
हा तुम्हाला व्हिडिओ आमचं खरंच पटत नाही तर तुम्ही आम्हाला ब्लॉक करा.
हा
किती भारी सिस्टीम दिली राव, अनफॉलो करा गेले, अनसबस्क्राईब दिले, सगळं दिलं असताना तुम्ही राव.
हा. आणि कसं आहे माहिती का, 100 जण चांगलं म्हणणारे असतात, एक दोघ जण नावं ठेवणारे असतात. त्यामुळे एक दोघ जणांसाठी 100 जणांच्या ह्याच्याकडे नाही बघायचं आपण. त्यामुळे बाकीचे प्रेम करणारे भरपूर आहे, तुमचा सपोर्ट भरपूर आहे.
आपण नाही बघत. काय होतंय, 100 जण प्रेम करते पण एक जण येतोय त्यात कमेंट मध्ये शिवाय देतोय. काय करायचं, असू द्या का नाही.
चला बाकी ओके.
बाकी ओके सगळं
आता निघतो 3-4 किती वाजले तर 3:30. अयो टाइम कसा जातो ती कळ नाही देवा, जाऊ दे आता.
दमान जात. आता येतो मी नेक्स्ट टाइम आपलं बारामतीला.
आता 12 आता तुम्ही यायचं, आता तुम्ही तिकडे यायचं.
होय होय येतो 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 100.
मी म्हणतो पाऊस संपायच्या आधीच येतं ट्रिप मारू इकडं गणपतीपुळेला.
<laughs> बर बर 100% येऊ.
माझं काय होतंय, ती दोन शेळ्या आहेत त्या घरी बाहेर आल्या का जारखो पोरांची सुट्टी भेटून जरा आम्ही शेळ्याचं बी नियोजन लावतो, कोणाला तर राखू बिकू विसरू राखायला काय अडचण नाही. एवढं दोन शेळ्याचं नियोजन लावलं ना मग येतो 2-4 दिवस. काय नाही, काय लाईफमध्ये फिरलं पाहिजे.
2-4 दिवस मस्त
शेळ्याला काय कोणाचं शेजार.
नुसतं फिरायचंच नाही, शूटिंग सुद्धा करायचं.
मग काय शेजारच्यात हाय ते शेजारची शेरड मेन राहायचे त्यांच्यात सोडून देतो.
हा, ते द्या की सोडून. 2 शिवाय महिनाभर राखल्या त्यांना 1000 1,500 रुपये द्यायचा.
हां द्या त्याला काय त्याला.
अच्छा राखतात. हा.
काय होतंय, दोनच असल्यामुळे त्याच्या मागं फिरावं लागते ना, त्यामुळे जरा अडचण येते.
हम्म.
शंभूचं काय चाललंय? शंभू गेला तिकडे बुलेटवर जाऊन बसला. चार बाबा निघाला का? हा मग आम्हाला काय दम निघाना. आमची गाडी झाली पंक्चर, आता लय अवघड कंडिशन झाली आहे. गाडी ही 4 दिवसातली, 4-5 दिवसातलं ही तिसरी चौथी बारी आहे पंक्चर. दावायचे तुम्हाला धावतो बघा. फुटकुळे कुठले तर नाकाला सो मला दुखतंय माहिती बघा. चाक जागेवरच बसत आहे, कसं करायचं सांगा हे. बघा, जाग्यावर नेमकं आता हे कशात गोळ्या टायरच बदलून टाकतो. लय वैताग दिला ह्यानं. बरा कार्यक्रम असणं रात्री घरी तर आलो, योग चांगला आहे आपला तसं म्हणलं तर. कार्यक्रम असणं रात्री 12 वाजता घरी आलो. मामाच्यात पण आमच्या गेलतो सांगोलमध्ये, तिकडे गेल्यामुळे उशीर झाला. इथं कधी पंक्चर झालेलीच माहीत नाही. घरी आले आता सकाळी बघतोय तर हवा पूर्णपणे गेलंय. आता ह्याचा टायरच बदलतो, लय वैताग दिला हे ना, पूर्णच बदलून टाकतो. कारण घरी आल्यानंतर तर झालंय, बाहेर कुठे गेलं तर अडचणीचा विषय आहे, बरोबर ना. झालं रक्षाबंधन पिन आपलं, पूजा ताईला पिन आपलं भाव नव्हता सक्का, मला पिन सक्की बहीण नव्हती, पण आपलं झालं. तुम्हाला सांगतो सक्की सक्की असं असं काय नाही झालं. तुम्हाला सांगतो आता काय टेन्शन नाही. आज रक्षाबंधन केलं, पूजा ताईंना राखी बांधली, कशी आहे सांगा. आणि त्या माझा का आलाय मोबाईल घेऊन? आणि तो का रे? काय काय म्हणते तुला राखी नाही बांधली? बरं बरं आपण आणू बरं का. हां
तुम्ही कसं तुम्हाला घातलं?
हां मला बांधली ग आत्यानं.
कुणाला?
हां मी तुला पुन्हा आणतो. हा
मला तुम्हाला घातलं?
हां मी आणतोय तुला गावातनं. हां
मला घातलं नाही तुम्ही.
मी बांधतो का तुला? बरं बरं मी राखी घेऊन येतो मग बांधतो बरं का. पप्पी दे मग आपल्या बापाला एक चल दे एक. तो कोणाची बाई?
पप्पाची.
हं. तुला मी काल नेलतो ना कार्यक्रमाला.
कुठं?
कार्यक्रमाला आपण गेलेलो, फटाकड्या ही वाजवलेल्या, तुला फुगो दिलं, आईस्क्रीम दिलं ना तुला हॉटेलमध्ये, गुलाबजामुन, पापड, कसलं भारी होतं का.
हा.
छान होते.
छान होती ना? आगावपणा करायचा नाही. मग तुला जिकडं जाईल तिकडं मी नेतो बरं का.
पप्पा.
वो.
तूच खात होते.
रस खात होती वे. बर बर. काय काय केलं? गंध वाढला वे. शंभूला आपल्या ह्यानं बांधली बघा अक्कानं आपल्या शेंगा. आता उद्या तुम्हाला बांधायची बरं का बाई, तू माझी बहीण आहे. हा.
मी तुम्हाला बांधणार त्याच्या हातात.
बर बर, त्या हातात मला बांधा. हा, तू माझी बहीण आहे. हो पपी दे मला चल एक.
मी कधी सगळं घालणार.
हं?
मी हे सगळं घालणार.
बर बर, सगळं बांधायचं बरं का.
तुम्हाला इथं लावायची इथं.
बर बर बर, उद्या सकाळ सकाळी आपण रक्षाबंधन करू बरं का.
घरी नाही.
<laughs> गडी नाही असू दे, अक्काला कळतंय. इकडे निघालाय पांडुदादा, निघालाय बघा. पांडुदादाला बाय करा सगळ्या. पिऊची गाडी घेतली का नाही तू? पिऊची गाडी घे. दमान जाय बाबा, दमान जा.
हो हो.
राहू दे माझ्या बहिणीला येतो, तुझा निघून इथनं.
मी काय करू?
लय नखरा बेखरा जर केला, बहिणीला माझ्या त्रास दिला तर तुला आता सुट्टी नाही.
नाही नाही, अजिबात फुलात सांभाळतो तुमच्या बहिणीला.
हा, नीट राहायचं, खाया प्यायला चांगलं द्यायचं.
लय भारी.
हा, आणि तसली गाणी बंद कर गाडीतली.
फुलात.
कशाला लावली ती कशाला नाच पाहिजे रे तुला ह्या वयात? बिना कामाची गाणं ऐकतोय.
अली पर तुम्हारा.
आणि ती केस पहिल्यांदा कमी कर, कार बोकडासारखी वागवली ती.
मला एक सीन भेटला पिक्चर मध्ये.
अरे काय शिन भेटला म्हणून बोकडासारखा राहतोस का? हा, तुला का आमची आई जर असती ना, आयला ही पांड्या येड झाली काय म्हणली असती, नुसतं बोकडासारखी केस वाढवली ती, शेम अशी म्हणली असती.
फक्त केसच बोकडा सारखे, माणूस नाही.
<laughs>
हा.
दमान जावा हो.
हा.
पूजाताई येते का नाही? पूजाताई सगळं नडलंय सगळं बघा. पूजाताई, ताय नवऱ्यानं काय त्रास दिला का मला सांगायचं.
हा. हा.
काय काय म्हणला का मला फोन करायचं, ते देखत सांगतो. ये सर. ए अय पाहुण्या,
आता रडू नका.
आओ.
बहिणीला सुखात नांदवा.
लय सुखात सांभाळतो.
जर आगावपणा केला ना माझ्या कानाव काय आलं तर कान पिरगाळून हाणीन.
कान फिरकाळल्यावर ते कान मुडण्याचा कार्यक्रम होईल, ड्रेस घ्यावा लागतोय.
हा सांगतोय, नीट राहायचं, त्रास काय द्यायचा नाही.
हा.
लय नातं लय भक्कम निभवायला लागले ते हे.
मग
काय आता लय भारी झालंय का.
आणि ताई तुला काय अडचण आली का मला पहिल्यांदा फोन कर.
मला बी अडचण आली का मी माझ्या दादाला फोन करते.
मला पहिला फोन करा.
हा.
दादा रानाच्या बाहेर निघू देत नाही.
हा. मी बी करते फोन मग.
हा, हा.
दमान जावा.
कशाची अडचण आहे? खाऊन पिऊन गुटगुटीत सांभाळलंय तुमच्या बहिणीला.
हा.
आणि कशाची अडचण आहे?
हा, तुला काय वांगा सांभाळल्या का तू?
हा?
खाते
तुम्हाला इतकं खायला असून खाता का?
भांडणं करू नका.
खारीकन खोबरन काजून बदाम लावलं की.
आणून ठेवायचं पण खा म्हणायचं नाही.
<laughs>
दाखवाय ते दाखवायला नाही.
बर टायरा खाती येईल, भाव घालेल तुझा इकडं.
नाही, माझा भाऊ एवढा बी नाही.
दमान जावा, दमान दमान जा. हा, जातो जातो, दमान जावा. Bye bye.
जातो म्हणते या.
गेलं बघा पांडा दादा, गेले बघा, गाडी गेली गाडीची. हल्ला जावा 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 जावा. आता हात करून काय फायदा या.